श्री ज्ञानेश्वरी हा भारतातील एक नंबरचा ग्रंथ आहे. एक महाराष्ट्राचे भूषण आहे, एक साक्षात भगवंताची मूर्तीच आहे असे वाटते. तसेच कित्येकांनी या ग्रंथावर PhD सुद्धा केलेली आहे. म्हणजेच हा ग्रंथ एक ज्ञानाचे भांडार, अगाध ज्ञानाचा सागर आहे. गीता तत्वाचे विस्तृत भाष्य ज्ञानदेवांनी विस्तारित रूपात यामध्ये नमूद केले आहे. ही अमृतगंगा जीवनाचा नेमका उद्देश आणि त्याची पूर्तता शिकवते. सामान्य माणसाच्या दैनंदिन जीवनातील दृष्टांताच्या आधारे गहन अशा ज्ञानाची महती ओळख ज्ञानोबा ग्रंथातून करून देतात, तेही सुलभ, सोप्या आणि प्राकृत मराठी भाषेत. माझ्या मते ज्ञानेश्वरी म्हणजे भगवद्गीतेचा अलंकार. कोमल भावना, उदार कल्पनाशक्ती, समृद्ध अशी शब्दरचना, श्रीमंत असे विचार, सहज स्वाभाविक मांडणी अशी अनंत वैशिष्ट्ये आपल्याला ज्ञानेश्वरीबाबत सांगता येतील. ज्ञानदेवांनी गुरुविषयी स्वतःला असलेला नितांत आदर यामध्ये जागोजागी व्यक्त केला आहे. प्रत्येक अध्यायामध्ये हा भाव भरभरून दिसतो आहे, व्यक्त झालेलाही आहे. त्यांनी संपूर्ण विश्वातील परमेश्वरी तत्वाचे, देवत्वाचे दर्शन यातून घडवले आहे. केवळ स्वधर्म निष्ठेने आचरणात आणला की परमेश्वर म्हणजेच कैवल्याची प्राप्ती होते. स्वतःचे कर्म कौशल्याने निष्काम वृत्तीने केले की जीवन समाधानी बनते. यातूनच परमार्थही साधता येतो. ईश्वर निष्ठांची मांदियाळी कशी साधता येते हे स्वतः सिद्ध करून दाखवले ते संजीवन समाधी घेऊन. हे भरघोस असे ज्ञानाचे भांडार असलेला महान ग्रंथ अनंत काळपर्यंत मार्गदर्शन करणाराच ठरणार आहे हे निश्चित. अत्यंत अल्प आयुष्य लाभलेल्या ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांच्या जीवनात समाजाच्या कठीण अशा बंधनातही राहून अशाही स्थितीत एवढे मोठे ज्ञान त्यांनी मांडले याचेच राहून राहून नवल वाटते. इतक्या लहान वयात अनुभव तो किती असणार, पण हे ज्ञानाचे भांडार आपल्यासाठी ठेवले याचाच अर्थ संत हेच परमेश्वर. जीवनातील अडचणी, संसारातील बारकावे, गुरुबद्दलचा आदर, सेवाभाव, अडचणीवर मात करण्याची वृत्ती अशा अनंत गुणांनी युक्त अशी ही आपली ज्ञानोबा माऊली आहे. माऊलींनी आपल्याला संयम, सत्सद्बुद्धी, सत्सद्विवेक बुद्धी, निष्ठा, अलिप्तता, आत्मचिंतन, ध्यान, भक्ती, सकारात्मकता, नम्रता हे गुण अंगीकारावे आणि कशा पद्धतीने आत्मसात करता येतात हे ज्ञानेश्वरीमधून आपल्याला शिकता येते. काय करावे हे गीता आपल्याला सांगते, तर कसे करावे हे ज्ञानेश्वरी शिकवते.
ज्ञानदेवे रचिला पाया या आधारे आपण चाललो तर कोणतेच संकट हे संकट राहणार नाही. म्हणूनच प्रत्येक भारतीयाने हा अद्वैत ग्रंथ आपल्या संग्रही ठेवलाच पाहिजे. किमान एकदा तरी याचे वाचन पारायण तर करावेच. रामकृष्ण हरी. प्रेरणा कशी झाली हे थोडक्यात मी आता सांगते. पंढरपूर निवासी असलेली माझी आई, तिने सांगितले की आता हस्तलिखित ज्ञानेश्वरीची प्रत छापील वह्या आलेल्या आहेत, पण कोठे मिळतात हे मला काहीच माहीत नाही. चौकशी करा आणि तुम्ही लिहा. तिची स्वतःची इच्छा असूनही प्रकृती साथ देईल की नाही याची तिला शाश्वती नव्हती, पण आई ही मार्गदर्शक गुरु. त्यानंतर काही दिवसातच मला एका व्हॉट्सॲप ग्रुपवर मेसेज वाचायला मिळाला. भोले प्रतिष्ठानचे माननीय श्री चिंचवडे सर यांना मी फोन केला. त्यांनी या वह्या उपलब्ध करून दिल्या. धन्यवाद सर, तुमच्यामुळे आज या सेवेची मला संधी मिळाली. तीर्थरूप आईची इच्छा, वंदनीय चिंचवडे गुरूंची संकल्पना, प्रेरणा व श्री संत ज्ञानेश्वर महाराज व सद्गुरू श्री अनिरुद्ध बापू यांची कृपा यामुळेच मी हे हस्तलिखित प्रत पूर्णत्वास नेली. ज्ञानेश्वर माऊली चरणी ही सेवा मी अर्पण करते.